माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध जनकल्याणकारी योजनांची माहिती सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणे, त्यासाठी प्रभावी प्रचार व प्रसिद्धी करण्यासाठी शिवसेना बाळासाहेब ठाकरे राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांची मुख्यमंत्री जनकल्याण कक्षात राज्य प्रचार व प्रसार समन्वयकपदी नियुक्ती केली आहे. प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांची दीड वर्षांपूर्वी शिवसेनेच्या राज्य प्रवक्तेपदी नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या पक्षाच्या ध्येयधोरणांची प्रभावीपणे मांडणी करून राज्यभर पक्षाचे प्रचारकार्य जीव ओतून केले. विरोधकांना सडेतोड उत्तरं देऊन त्यांनी राज्यातील महायुती सरकारची भूमिका स्पष्ट केली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी राज्यभर प्रचाराचा झंझावात केला. या काळात त्यांनी राज्यात त्रेपन्न सभा घेतल्या. त्यांची कामगिरी पाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची राज्य शासनाच्या प्रचार व प्रसार समन्वयकपदी नियुक्ती केली आहे. राज्य शासनाच्या विविध विभागांमार्फत जनतेच्या विकासासाठी योजना राबवल्या येतात. मात्र त्या कल्याणकारी योजना सामान्य लोकांपर्यंत पोहोचू न शकल्यामुळे कित्येक लोकांना त्या योजनांपासून वंचित राहावे लागते. शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती, त्या योजनांचा लाभ समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या उद्देशाने मुख्यमंत्री सचिवालयात मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाची स्थापना करण्यात आली. या कक्षामार्फत शासन आपल्या दारी व मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण हे अभियान राबवण्यात येणार आहेत. या अभियानाची तसेच योजनांची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी प्रचार व प्रसार करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.